नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता RTOची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. त्याच्यामुळं RTOला न जाता तुमची ही कामं होतात. म्हणजे कुठला पेपरच द्यायचा नाही. जवळजवळ 31 सेवा झालेल्या आहेत. आता तुम्हाला RTOला शिकाऊ परवाना काढण्यासाठी काहीही जायचं नाही. त्याला आपण कच्चं लायसन म्हणतो आणि हे आधार OTPद्वारे होतं. तर प्रत्येकानं आपापल्या संगणकावरूनच घरी आता शिकाऊ परवाना काढा. 15 प्रश्न असतात, 8 प्रश्न सोडवायचे असतात. 8 प्रश्न सोडवला की तुम्ही पास होता आणि तुमच्याच मोबाईलमध्ये सुद्धा तुमचं ते शिकाऊ परवाना येतो. RTOची काही झंझटमारी नाही. आता ऑनलाईन वाहनांची पासिंग बी होतात आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यायची, गाडी चांगली बनवायची, जे आपले हँडब्रेक, लाईट आणि वाहनाचे पेपर अपडेट करायचे. आणखीन RTOनं जी तारीख दिलेली आहे त्या ट्रॅकला जाऊन गाडी पासिंग करायची. आणि पासिंग करताना कुठला अधिकारी गाडी पासिंग करतोय त्याच्या खिशाला नेमप्लेट असते, ती नेमप्लेट मात्र नाव वाचायचं, कुठल्या अधिकाऱ्यानं आपली गाडी पास केली आणि नाव ध्यानात ठेवायचं. आणि ज्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली त्यानं 48 तासाच्या आत ऑनलाईनला फिटनेस जोडायचं आहे. आणि जर त्यानं 48 तासात जोडलं नाही तर तुम्ही बिंदासपैकी तक्रार करायची आहे, ह्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करा. आणि हे फिटनेस जे आहे ते ऑनलाईनला जोडल्यानंतर तुम्हाला शो होईल आणि मग तुम्ही बाहेर कुठूनही सायबर कॅफेतून किंवा तुमच्या मोबाईलच्या डिजी लॉकरमध्ये सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी RTOला हे QR कोडवाला फिटनेस आहे. RTOवाल्यांचा काय धंदा आहे, काय पैसे खाण्याचा, त्याच्यावर शिक्का मारायचा असं काय कुठलं नाही. सरकारी QR code आहे हे लक्षात ठेवायचं आहे. जर कुठल्या वाहतूक अधिकाऱ्याला तपासायचं असेल तर तो QR कोडद्वारे तपासेल. प्रत्येकानं लक्षात ठेवा, ऑनलाईन पासिंग चालू झालेलं आहे आणि आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. शिवाय सर्व वाहन मालकांनी हेही लक्षात ठेवा, जर तुमचे 5 फाईन, वाहतूक विभागाचे 5 फाईन झाले तर तुमची गाडी ब्लॉक होते. गाडी ब्लॉक झाल्यानंतर पुन्हा गाडी ब्लॉक काढण्यासाठी तुम्हालाच तकलीफ होते, पुन्हा वाहतूक विभागाची NOC बी आणावी लागते. तर ज्यांच्यावर 5 फाईन आहेत त्याच्यातले तुम्ही 2-2 3-3 फाईन तात्काळ भरा आणि थोडे थोडे पैसे भरत राहा की जेणेकरून तुम्हाला तुमची गाडी ब्लॉक होणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी आपापली मीटर ती सील ओपन करा. आणखीन तुम्ही ते मीटर आपली पासिंग करा. फिटनेस नूतनीकरण करतेवेळी मीटरचं पासिंग करावंच लागतं. शिवाय मीटर पासिंगच्या ठिकाणी तुमचे 200-300 रुपये कोण मागत असलं काही द्यायचं नाही. 100 नंबरला फोन करायचं, पोलिसांना तिथं बोलवून घ्यायचं आणि द्यायचं त्यांना धरून, मग तुमचे पैसे बंद होतील. शिवाय वाहनाच्या पासिंगच्या ठिकाणी ज्या वेळेला तुम्ही जाता आणि QR कोडवाली पट्टी लावता आणि तिथं गुंडा लोकं असतात, ती गुंडा लोकं तुमच्याकडून किती बी पैसे मागतात आणि ती पट्टी असली आहे का नकली आहे QR code पट्ट्यांना शासनानं, परिवहन विभागानं लायसन दिलेले आहेत, त्यांच्याच QR code पट्ट्या लावायच्या आहेत आणि त्यांनी रस्त्यावर अशा ट्रॅकवरती येऊन लावायच्या नाहीत.
ते काल गोतमारे साहेब पण म्हणाले तिथला गुलाब आणा ते म्हणाले नाही, तो गुलाब नाही, आपल्याला पण दुसरा गुलाब पाहिजे.
तर त्यांची जिथं दुकानं आहेत तिथं तुम्ही QR code replace tape हे तिथं लावायचं आहे, त्याच्याकडं बिल मागून घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
हां. मग किती किती काय किती करायचं?
आणि ट्रॅकच्या ठिकाणी, पासिंगच्या ठिकाणी काय गुंडा लोकांची लोकं, रिक्षावाल्यांना तर QR code ही रिप्लेस पट्टीच नाही, तिथं गुंडगिरीची लोकं आहेत, वृत्तीचे आहेत, आणखीन ते 200, 300, 400, 500 रुपये घेतात.
हां. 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 हां.
10 पैसे कुणी द्यायचे नाहीत. जा म्हणायचं, काय मला साहेबांना काय करायचं ते करून द्या. आणि QR कोडची पट्टी तुम्ही कुठल्याही दुकानातनं घेताना, रिप्लेस टेप घेताना त्याच्याकडून बिल घ्या, कारण आता RTOवाले सुद्धा बिल बघणार आहेत, हे मात्र विसरू नका.
चालेल.
ते बिल तुम्हाला लागतात. ते काय तिथली गुरु लोक, काय बी गुंडा लोक असतात, तुम्हाला तिथं पट्टी चिकटतात आणि इतना पैसा देऊ उतना पैसा देऊ. आणि TC print वगैरे आता काही तिथं पासिंगच्या टायमाला काढण्याची गरज नाही. ऑनलाईनला ज्या वेळेला आपण अप्लाय करतो त्याच्यावरती TC print, ऑनलाईनची TC print असते. जर त्या अधिकाऱ्याला शंका आली, त्याला बघायचं असलं तर तो TC print बघेल आणि हातानं, साहेबाच्या हातानं त्याच्यावर लिहिल आणि सही करील. त्याच्यामुळे आता काय कोणी TC print वगैरे काय करवायचं नाही. लुटारू लोक तिथं ट्रॅकवरती असतात आणि मग प्रत्येकानं जर काय हे करायला लागले 100 नंबरला फोन करायचा आणि घ्यायचं बोलवून आणि द्यायचं त्या गुंडांना ताब्यात. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.